जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आज आपण आलेलो आहोत गडी फाटा या ठिकाणी. मनोज जरांगे पाटील यांचं अवघ्या काही तासामध्ये या ठिकाणी आगमन होणार आहे. आज त्यांचं आगमन जोरदार स्वागत या गडीकरांनी या ठिकाणी ठेवलेलं आहे. असं असताना आमच्या गडी या ठिकाणी असणारी मेडिकलची टीम या ठिकाणी सज्ज झालेली आहे. प्रथमतः जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी त्यांचं स्वागत करूया, कारण त्यांनी असा निश्चय पक्का केलेला आहे की मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटीवरून मुंबईला जात असताना वैद्यकीय सेवा अगदी मोफत देण्याचं कार्य या ठिकाणी त्यांनी हाती घेतलेलं आहे. त्यामुळे निश्चितच त्यांचा हा निर्णय जो आहे तो कौतुकास्पद आहे. आपल्यासोबत आहे डॉक्टर गणेश मोठे, त्याच्यानंतर आहेत आपल्यासोबत डॉक्टर अभिजित येवले, त्यानंतर मुरलीधर मोठे साहेब आहेत आणि डॉक्टर दामोदर कुठे. खरंच या भावांचा आम्हाला आणि त्यानंतर डॉक्टर विशाल काकडे भाऊ सुद्धा या ठिकाणी, डॉक्टर संभाजी पवार, सर्व डॉक्टर मराठा बांधवांची या ठिकाणी टीम आहे.
संभाजी पवार.
आम्हाला आपला सार्थ अभिमान आहे. निश्चितच आपण जो काही निर्णय घेतलेला आहे हा निर्णय कौतुकास्पद आहे. मी महाराष्ट्रभरातील माझ्या तमाम मराठा डॉक्टर भावांना विनंती करतो की आमचे हे सर्व जे गडी येथील डॉक्टर बांधव आहेत त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण सुद्धा जे या मनोज जरांगे पाटील यांनी आपल्याला जे आव्हान विनंती केलेली आहे त्या विनंतीला मान देऊन आंतरवाली सराटीवरून मुंबईला जे मराठा बांधव निघतायत त्यांच्यासाठी मोफत आरोग्य सेवा पुरवण्याचं काम जसे आमचे हे भाऊ करतायत तसं आपण सुद्धा ठिकठिकाणी करावं ही एक अशी छोटीशी या ठिकाणी विनंती करतो. त्या निमित्तानं मी डॉक्टर
तुम्ही जेवले.
अभिजित येवले यांना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी त्यांच्या डोक्यामध्ये ही कशी संकल्पना सुचली त्या संदर्भात त्यांनी 2 मिनिटं म्हणजे 2 शब्द बोलावेत असं त्या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो.
आम्ही सर्वजण इथं जमलेले जे आहेत ते सर्व मराठा डॉक्टर आहेत. विशेष म्हणजे आम्ही समाजासाठी करतो, आमची सेवा कायम समाजासाठी असते. पण आज आम्हाला आमच्या जातीसाठी विशेष करून उभं राहायची आम्हाला जी संधी भेटली त्याच्याबद्दल आम्ही आभार मानतो त्याच्याबद्दल समाजाची, की आम्हाला त्यांची सेवा देण्याबद्दल ते जरांगे पाटलांच्या पायाला मागच्या 8 दिवसापूर्वी पायाला जखम झाली होती. जरांगे पाटील गेवराईला आले होते, त्यावेळेस त्यांच्या पायात जखम, त्यांनी इच्छा व्यक्त केली पट्टी, त्यांच्या पायाला नख निघलं होतं त्यांचं. तर त्यांच्या पायाला पट्टी करण्याची मला इथं निपाणी जवळ करण्याची मला संधी भेटली. त्यांच्या पायाला पट्टी केल्यानंतर मीच स्वतः कृतार्थ झालो. जो माणूस समाजाच्या उद्धारासाठी दिवसरात्र फिरतोय त्या माणसाची सेवा करायची मला संधी भेटली. त्यामुळं आणि आज सकाळपासून इथं इतके जमलेले आहेत, इथं लहान मुलं, बाया, म्हातारे माणसं सगळे जमले. सकाळपासून खूप जणांना आम्ही वैद्यकीय सेवा दिली. लोक ताण भूक विसरून काम याच्यात सहभागी झालेले आहेत. आता सकाळी 12 वाजता आलेले महिला आता 7 वाजले तरी सुद्धा ते अजून इथंच बसलेले आहेत. लोकांना इतकी ओढ आहे त्यांची. इथं कुणाला काही जीवाला काही होऊ नये म्हणून आम्हाला एक आमची कर्तव्य म्हणून आम्हाला इथं हजर राहणं होतच. आणि आम्ही इथून मुंबईपर्यंत सगळे ठिकठिकाणी आम्ही हजर आहेत. आम्ही सराटी अंतरवालीला होतो, सभेच्या वेळेला इथं बी येतो आणि शेवटपर्यंत राहणार आम्ही. समाजासाठी आम्हाला आमची सेवा द्यायला आम्हाला फार आनंद आहे त्याबद्दल.
पहा, डॉक्टर साहेबांचं असं म्हणणं आहे की आम्ही ही सेवा देऊन समाजावरती उपकार करत नाही, तर उलट समाजाने आम्हाला या प्रकारची सेवा करण्याची संधी दिलेली आहे, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी आम्ही आमचं भाग्य म्हणतो. खरंच डॉक्टर साहेब, आपल्यासारखेच सर्व आणि पाहिलं असेल सर्व मराठा समाज एकवटलेला आहे. इथे लाखोच्या संख्येनं मराठा बांधव एकत्र असताना साध्या कुणाला एक जखम सुद्धा होणार नाही एवढा शिस्त आणि संयमाचं पालन करणारा समाज म्हणजे या ठिकाणी हा मराठा समाज आहे. निश्चितच डॉक्टर साहेब, महाराष्ट्रातील जेवढे आपले मराठा समाजाचे डॉक्टर्स आहेत त्यांनी वेळोवेळी सहकार्य करण्याचं काम करतायत. आम्हाला सुद्धा सार्थ अभिमान आहे की आमचे मराठा डॉक्टर भाऊ सुद्धा आमच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी हा लढा लढतायत. निश्चितच समाज सुद्धा या ठिकाणी म्हणजे तुम्ही भाग्य समजता की आम्हाला समाजाची सेवा करण्याची संधी भेटते. आणि स्वतः एक उदाहरण सांगितलं की जरांगे पाटलांच्या पायाला जी जखम झाली होती ती जखम म्हणजे त्या ठिकाणी त्यांना पट्टी करण्याचं भाग्य त्या ठिकाणी त्यांना भेटलं, म्हणजे त्या ठिकाणी ते सगळ्यात मोठी गोष्ट स्वतःसाठी या ठिकाणी समजतायत. आणि हीच भावना या महाराष्ट्रातील प्रत्येक मराठा डॉक्टर भावांची आहे आणि आम्हाला आमच्या मराठा डॉक्टर भावांचा या ठिकाणी सार्थ अभिमान वाटतो आणि आशा करतो की आपण सर्वजण याच प्रकारची सेवा करत राहावं अशी एक छोटीशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. एक मराठा, एक मराठा. धन्यवाद.